आता याच्यावरती प्रामुख्याने बोलत असताना मी अगदी कुठल्याही संकोच न बाळगता ही गोष्ट मानणार आहे कारण कुठल्याही व्यक्ती असू देत आहेत आपण जीवन जगत असताना आपण जर इतक्या मोठ्या पदावरती काम करत असताना आपण खरं तर या सर्वसामान्य जो काही समाज आहे याला दिशा देणं गरजेचे आहे आज आपण जर दरीक इथं वरती टेकडावरती उभं राहिलोच आहे या वस्तीच्या सर्व बाजूने तुम्ही जर नजर टाकली तर तुम्हाला सगळीकडे डांबरी रस्ते दिसतील या जुन्नर तालुक्यामध्ये सत्तर बहात्तर ठाकरवाडी एकमेकांचा आहे एकाही ठाकरवाडीला पक्का रस्ता नाहीये की तुम्हा आम्हा सर्वांसाठी विचार करण्यासाठी गोष्ट आहे लक्षात घ्या आपण विकास विकास जे काही सगळं सांगतोय का ऐकतोय परंतु विकास नावाची गोष्ट अजून कुठल्याही साखरवाडीपर्यंत गेली नाही आज आदित्य तीनशे रुपये गेला होता कौटुंबिक परिस्थिती विकत असल्यामुळे आर्थिक परिस्थिती आज या डॉक्टर अशा ठिकाणी जावं लागलं जात असताना कुठल्या कुठल्या रिस्क त्यांच्या सोबत आहेत कुठल्या कुठल्या जोखीम त्यांच्या सोबत आहेत याची कल्पना देखील आपल्यासारख्या लोकांना नाही परंतु आज तीनशे रुपये कमवत असताना आदित्य स्वतःचा जीव गांबवा लागला ही बाब आज आपल्याला विचार करायला आहे एक त्याच्या विक्षिप्त बुद्धीतून त्याला काहीतरी सुचत आणि भले मोठे डीजे भले मोठे मिरवणूका काढतो आणि त्याच्यामध्ये त्याच्या दुर्लक्षपणामुळे आदिती सारख्या एका तरुणाला आपला आईन एकवीस वर्षामध्ये जीव गमावा लागतो मित्र याच्यावरती आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे खरंच अशा पद्धतीनं छोट्याशा वाढदिवसानिमित्ताने मिरवणूक काढणं गरजेचं आहे का खरंच माझ्या आदिवासी बांधवांना अशा मिरवणुकांची गरज आहे का अशा मिरवणुकामधून मी या लोकांना काय संदेश देतोय माझ्या तरुण बांधवांपुढे मी काय आदर्शित होतोय या सगळ्या गोष्टींचा खर तर व्हा होणं गरजेचं आहे येणाऱ्या काळामध्ये की भाऊ मी निवडून सांगतो या भागामधल्या लोकांना की कुठल्याही एका जातीच्या नेत्यामुळे आपला विकास होणार नाही कुठल्याही एका धर्माच्या माणसामुळे आपल्या आदिवासी बांधवांचा विकास होणार नाही या भागामध्ये असणाऱ्या या तालुक्यामध्ये असणाऱ्या ज्या काही फुगड जाती जमाती आहेत त्यामध्ये मराठा असेल ओबीसी असेल सगळे बांधव असतील सर्वजण हातात हात घालून जेव्हा आपण चालू तेव्हा आधी भाऊ आमच्या आदिवासी भागाचा विकास होणार आहे मी पाहिलं याच्या अगोदरच्या पंधरा वर्षामध्ये भाऊ देवाडे साहेब काम करत होते अनेक त्या ठिकाणी शाळा उभ्या राहिल्या त्या ठिकाणी अनेक बस थांबे उभ्या राहिले अनेक बाजी त्या ठिकाणी घडलेल्या आहेत त्याच्यानंतर पंधरा वर्षाचा काळ कालावधी बघा तुम्ही कॉन्क्रिटली असं कुठलंही काय त्याच्यामध्ये आयडिओ आमच्या भागामध्ये म्हणजे आधी ज्या लांडे साहेबांमुळे सा या घटनेसाठी आकाली शो बरावं लागलं त्या लांडे साहेबांच्या गावामध्ये सुद्धा आज हॉस्पिटल सुद्धा व्यवस्था नाही काय करायचं असे नेतृत्वाचं आपण आणि किती दिवस मग घ्यावं पाहिजे वजी व्हायचे आपण कोणी म्हणाल हा संजय साबळे राजकारणावर बोलतोय म्हणून द्या काय फरक नाही मल मला त्याचा का मला काय कुठलं इलेक्शन लढवायचं नाही किंवा मला काय कुठलं नेतृत्व नेतेगिरी करायला जायचं नाही जा परंतु वारंवार आमचे बांधव साप जाऊन मारतात पिंचू जाऊन मारतात हिरडीवरून पडून मारतात दिशे खाली लावून मारताय जबाबदार कोण आहे याला आणि आमच्या लोकांचा रेजिम छाळा मिरवणुका काढा ढोल वाजवा मिरवणुका काढा अरे काय आहे तुम्ही आदर्शांकडून आणि भविष्यामध्ये आपण अशीच लोक डोके घेऊन वाचणार आहोत का तुम्ही सगळे राजकीय पक्षाची माणसं जाता भाऊ इथं मी त्या दिवशी पण बोललोय की आमच्या भालामध्ये आता तुम्ही सगळ्या टीका देणार आहे सगळ्या लोकांना आमच्या भागामध्ये लावायचा असेल तर आंबाव अशी गोड फळ लावा काटेरी बाबळे आमच्या भागात लावू नका माझं स्पष्ट मत आहे तुम्हाला आणि जर असं झालं नाही तर तुमच्या विरोधात आम्ही रस्त्यावरती करून परून परत राहणार हे लक्षात घ्या मला माहिती आहे घटना गंभीर आहे दुःख लावायची परंतु आमच्या मृत्यूला कारण जर तुम्ही लोक असाल तुम्ही जर अशा लोकांना वारंवार आमच्या धोरण बसवणार असाल तर आम्ही गावागावा त्याचा विरोध करू अजिंक्य भाऊ आपल्या आपल्या नेत्यांना ने सांगा असल्या काकेरी बाबरी आमच्या बाहेर जाऊ नका अख्खा समान रक्त बांधव व्हायला लागलेला आहे अजूनही या काकरड्यामध्ये रस्ता नाहीये शिक्षणाची काय अवस्था आहे जर या आदिवासी बांधवांना जर व्यवस्थित शिक्षण दिलं असत त्यांची मूळ बाळ व्यवस्थित शिकली असती तर आज त्या कुटुंबामध्ये रोजगारासाठी रोजगार कुटुंब हात उभे राहिले असते त्याच्यातून आमचा यांची बांधव सुधारला असता परंतु हे झालेलं नाही आता बघता असेल की बघू माझी कळपती तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आता आमच्या भागात काकेल अजिबात आण सगळा समाज आमचा आहे काकर बांधवांना सुद्धा माझी विनंती आहे ते काका म्हणत होते आमच्या समाजाचा माणूस आहे म्हणून आम्ही गेलो होतो आता एवढं भावनी होऊ नका आपल्या साठी कोण काय करत हे पण लक्षात घ्या केवळ मोठ्या मोठ्या वर्गना करून चालणार नाही साहेब आम्हाला शिक्षण दिलं गेलं पाहिजे आमच्या आरोग्याची व्यवस्था असली पाहिजे रस्त्यावरती चव्हाण साहेब आमची बाई बाळूक होते पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा हिता असतं आमची मग का म्हणून आम्ही सगळ्या नेत्यांच्या व जीवायच्या खांद्यावरती तो जातीचा आपण जो जातीच्या बाहेर जातो कोण याला जबाबदार आय या भागामध्ये होती दवाखाना आहे या भागामध्ये चाललेला रस्ता आता इथून आपण आलो जेसीडी रस्ता केला तरी गाडी परत आली बाई सुद्धा यायला मार्ग नाहीये मग ही अवस्था आमच्याच वाट्याला काय बंधू न मी फार खरोखर या गोष्टी बोललेलो आहे साहेब ठाकर माझी विनंती आहे आपल्या पोराला पहिलं शिकवा ढोल ताशे वगैरे वगैरे हे जे सगळं आहे हे आपल्या प्रगतीचं अंतिम माध्यम नाहीये अंतिम साधन नाहीये जेव्हा एक एक मुलगा तुमचा शिकल एक एक मुलगा तुमचा जर कुटुंबामध्ये नोकरीला लागला रोजगाराला लागला तर परत तुम्हाला त्या ठिकाणी मिरवणुका द्यायची गरज पडणार नाही परत तुम्हाला त्या ठिकाणी गरज पडणार नाही आणि त्याच्यातून तुमच्या कुटुंबाची प्रगती होणार आहे कारण ही गोष्ट लक्षात घ्या या सगळ्या शहराच्या जवळ आधीचे भाऊ त्या सगळ्या ठाकर असते परंतु इथं आधुनिक शिक्षणाचं प्रमाण कमी आहे याचं कारण काय लोकांनी तर परत मुद्दा येतो की या कुटुंबांकडे साधी राहायला जागा नाही माणूस मिळत त्याला जखम करायला सुद्धा जागा नाही या ठाकर बांधवांकडून पंच्याहत्तर टक्के पेक्षा जास्त घर या ठाकर बांधवांची त्यांच्या स्वतःच्या नावावरती नाही घराखाली जागा सुद्धा त्या बांधवांच्या नावावरती नाही मला वाटतं हे सगळे गंभीर मुद्दे आहेत आणि त्याच्यावरती खरं आपल्या सगळ्या माणसाने काम केलं पाहिजे तुम्ही सर्व सुज्ञ घेतून त्या ठिकाणी आहात माझी कळकळची विनंती आहे की ज्याच्यावरती याच्या गावामध्ये काम झालं पाहिजे आणि पुन्हा एकदा सांगतो साहेब आमच्या डोक्यावरती असल्या घोताळच्या बसू नका माझी अक्षरशः विनंती आहे तुम्हाला जरा चांगली माणसं आणा तुम्ही या ठिकाणी जे आमचं मनापासून जे काय आमचे प्रश्न आहेत ते हातात घेतले त्याच्यावरती काम करते ठीक आहे मी भरपूर बोललेलं आहे मला या ठिकाणी सहयोगाने लोकांनी बोलण्याची संधी दिली ऐकून घेतो तुम्ही सर्वांनी त्याबद्दल सर्वांचा मनापासून धन्यवाद मानतो आणि माझ्या तरुण सहकार्याला त्याचं जे काही हे बलिदान आहे ते बलिदान खर्च व्यर्थ जाऊ नये एवढीच या सगळ्या बोलण्यामागची माझी तळमळ होती आणि मला जे संधी दिली त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो माझ्या या तरुण सहकारी मित्राला मनापासून या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो